सरकारची लाडला मंत्री, लाडला आमदार, लाडला ठेकेदार योजना जोरात सुरू, हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघात. राज्य सरकारने सीबीआय, ईडी या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून अनेकांवर खोटे आरोप करून पक्षांतर केले जात आहे. तसेच समाजात तेढ निर्माण करण्याची संस्कृती या सत्ताधारी पक्षाची आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणून महिलांची फसवणूक केली आहे. कारण निवडणूक होऊन दहा लाख महिलांना योजनेतून अलिप्त करण्यात आले आहे. यामुळे सध्याला हे सरकार लाडला मंत्री, लाडला आमदार, लाडला ठेकेदार अशा योजना मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्या आहेत असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. यावेळी काँग्रेसचे राज्य सचिव विजय पाटील, वसई virar शहर जिल्हाध्यक्ष ओनील अल्मेडा यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sindhu Prabhat, Virar.
झाल्याच्या नंतर पहिल्यांदा आपण पालघर जिल्ह्याचा दौरा केलेला आहे. काय, कसा दौरा आहे?
पालघर आणि या वसई विरारच्या येण्याच्या मागची जी भूमिका आहे, पालघर जिल्हा हा दोन हजार चौदाला निर्माण करताना ठाणे हा खूप मोठा जिल्हा झाला होता आणि पर्यायाने पालघर, वसई virar या सगळ्या परिसराकडे थोडं प्रशासकीय हे दुर्लक्ष होत होतं. त्यामुळे प्रशासकीय सुविधा मिळाव्या, जो मागासलेपण आहे तो दूर व्हावा, शहरामध्ये वस्त्या वाढत चाललेल्या आहेत त्या ठिकाणी सुविधा मिळावा या हेतूकरता दोन हजार चौदाला काँग्रेसने हा जिल्हा निर्माण केला होता. मात्र तदनंतर पहिले पाच वर्ष देवेंद्र फडणवीस, नंतर करोनाचा काळ, नंतर पुन्हा अडीच वर्ष एकनाथराव शिंदे साहेब आणि आता पुन्हा देवेंद्र फडणवीस, या सगळ्यामध्ये या मूळ हेतूला कुठेतरी हरताळ फासल्याचं हे लक्षात येत आहे. आणि सोबतच जो पालघरकडचा जो सगळा परिसर आहे यामध्ये काही जे पुंजीपती आहेत, भांडवलदार आहेत, हा त्या जिल्ह्यातली जमीन गिळंकृत करू पाहत आहे, संविधान गिळंकृत करू पाहत आहे, अशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे तिथला जो भूमिपुत्र आहे याला देशोधडीलाही लावण्याचे काम या भागामध्ये सगळं सुरू आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे, आंदोलनाची आवश्यकता आहे, वैचारिक काम करण्याची आवश्यकता आहे, संघर्ष करण्याची आवश्यकता आहे. ही एकूण परिस्थिती आहे. पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जी राईट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये माहितीच्या अधिकारामध्ये मिळालेली माहिती आहे ती एका सरपंचांनी प्रकाशित केली म्हणून गुन्हे दाखल करू ही जी दंडेलशाही आणलेली आहे ही मोगलांच्या आणि इंग्रजांच्या काळापेक्षाही वाईट अशा स्वरूपाचा जर एक निर्णय आणि अशी जर गोष्ट पालघरचे जिल्हाधिकारी करत असतील तर प्रशासन कोणत्या दिशेने चाललंय हे यातून स्पष्ट होतं. तात्पर्य निवडणुका आता कुठल्याही नाही, मात्र आमची संघर्षाची आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याची जी कर्तव्य काँग्रेस पार्टीचे आहे त्या अनुषंगानं आज ही संघटनेची भेट आहे. या जिल्ह्यामध्ये आघाडी आणि युती ही राजकीय अपरिहार्यता कुठेतरी पॉलिटिकल कंपल्शन झालेलं असल्यामुळे या ठिकाणी आम्ही निवडणुकामध्ये मोठ्या संख्येने लढू शकलो नाही. तिथल्या जागा जेवढ्या पाहिजे तेवढ्या आम्ही लढू शकलो नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये काँग्रेसला अधिक मजबूत ठेवण्याच्या अनुषंगानं काय प्रयत्न केले जातील आणि काय भूमिका असली पाहिजे ही कार्यकर्त्यांशी त्या संदर्भात साधक बाधक चर्चा या दौऱ्याच्या अनुषंगाने करण्यात येईल.
सर, आता अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये हे आता सध्याचे जे मुद्दे जे समोर येत आहेत, आज दोन दिवसापासून दिशा सालियन सारखं प्रकरण आता समोर येत आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री सांगतात की माझा आवडता मंत्री अशी सुद्धा योजना चालू केलेली आहे, या सगळ्याकडे आपण कसं बघतो?
मुंह में राम आणि बगल में छुरी असा एकंदरीत स्वभाव या सत्ताधारी मंडळींच्या राजकीय पक्षांचा आहे. म्हणायला लाडकी बहीण योजना आणली, कुठे लाडका भाऊ योजनेची घोषणा केली, मात्र लाडक्या बहिणीचे पैसे वाढवत नाही, उलट दहा लाख लाडक्या बहिणींमध्ये ती संख्या ही कमी करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे लाडका भाऊ तर तसाच नुसता घोषणा केली आणि त्याच्यात पुढे काही झालं नाही. लाडका ठेकेदार योजना तर फार जोरात आधीच सुरू होती, आता लाडका मंत्री, लाडका आमदार अशा योजना सुरू करून लुटो बाटो या स्वरूपामध्ये मोठे भ्रष्टाचार आणि सामाजिक तेढ निर्माण करणारी प्रवृत्ती या सरकारमधील घटकांमध्ये आढळून येते.
सर, दिशा सालियन या प्रकरणाकडे आपण कसं बघाल? हा हे मुद्दा आत्ता बाहेर काढण्याचं कारण
यामध्ये शुद्ध राजकारण आहे. कोणत्याही घटनेचा तपास होत असेल तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारची हरकत नाही, मात्र बदनामी करणे, ब्लॅकमेल करणे हे या सरकारची ही कार्यपद्धती राहिलेली आहे. त्यामुळे सीबीआय, ईडी यासारख्या ज्या स्वायत्त संस्था आहे या देखील राजकीय वेठीस धरल्या गेल्याचं गत काळामध्ये बघितलं आपण तर तो त्यातला भाग आहे. त्यामुळे खोटे आरोप करणे किंवा ईडीचा धाक दाखवणे, पक्षांतर करणे हे ही प्रवृत्ती आधी होत राहिलेली आहे. हे जुना विषय, जुन्या कडेला शिळ्या कडेला ओत आणण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे हा तपासाच्या अनुषंगानं आणि जर काही गोष्टी होत असतील तर त्या तिथे असल्या पाहिजे, पण यापूर्वी हा सगळा तपास आणि हा सगळा विषय संपलेला आहे. मात्र मूळ राजकीय मुद्दे जे आहेत, बिघडलेली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, महिलांवर होत असणारे अत्याचार, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसते, शेतकऱ्यांना सांगितलेली कर्जमाफी न होणे, महसुली तूट मोठ्या प्रमाणावर असणे, कंत्राटदाराचे बिल देऊ न शकणे, योजनांचे पैसे इतरत्र वळती करणे, या सगळ्या गोष्टी या जनतेसमोर आल्या नाही पाहिजे, येता कामा नये. म्हणून ही अशी नसती उठाठेव हे सरकार करत आहे. Thank you.